हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का आपल्या भावा बहिणींचं जेवण खावण? तर भावा बहिणींनो, आपलं काय जेवण अजून झालं नाही, जेवण करायचं आहे आता. तर योगिता चालली आता ते आपल्या घरी. तर कसं आहे भावा बहिणीनं, त्या योगिताच्या मागं तर सारखा त्रास आहे. एकाचं झालं की एकाचं आणि एकाचं झालं की एकाचं. आता कुणाकुणाचं तिनं तरी बघायचं. हा, आता तरी त्यातून बी ती ही करते, प्रयत्न करते. त्या दिवशी चालू कामावून आले बघा ती. मग भावा बहिणीनं, तिला बी परपंच आहे, ही आहे, तिनं बी सारखंच मागं पळायचं म्हणल्यावर तिच्या बी जीवाचा किती हालवानवास होत्यात. तर हो का आता ती चालली या. तर आता म्हणलं योगिता तू गेल्याच्या नंतर बी मला काहीच करमायचं नाही. आणि म्हणलं सांग बाया तू नीट ह्याला, मी तर होता होईल एवढं प्रयत्न करून सांगते ही. तर मला म्हणतो आलो येत ना की आता भावा बहिणीनं आपण तरी काय सारखं त्याच्या मागं आहे का, ते कुठं जातो कुठं नाही. पण त्या दिवशी नव्हती त्याची चुकी, मीच लावलं होतं. तर आता ते 10-10 वेळा काय मला म्हणतोय की तूच लावलं म्हणून मला असं झालं, तूच लावलं म्हणून मला असं झालं. आता भावा बहिणीनं म्या काय म्हणलं, तुला जरा कामाला जायचं असतं ही, मग आता उपाशी ही तू कसा जाणार, आणि इथं पाऊस पाणी येतोय ही, मस्त म्हणलं मी चुलीवर पण स्वयंपाक करून दिला असता. तर त्याला काय म्हणलं, बाबा होणारी गोष्ट तर काय चुकत नाही, जी काय नशिबात लिहिलेलं असतं ते किती बी प्रयत्न केलं आणि किती बी टाळाटाळ केली तर ते होतच राहतं आणि होतच. तर भावा बहिणींनो त्याला लय समजावते ही करते. आता त्याचा पाय लय गच झालाय बघा, म्हणजे इतकं गुडघ्यापासनं जे पाय मांडीन हिंद्या म्हणजे एका साईडला त्याच्या लय मार लागलाय भावा बहिणींनो. आणि त्यो तरी पण तसाच कामाला निघाला होता. मला काय म्हणला की आई डबा करून दे, मी कामाला जातो. तर भावा बहिणीनं मी डबा ही केला, पण मी परत काय म्हणलं की अरे भावा कसं काम करणार भावा तू, तर ही बोट ही घातल्या म्हणलं परत ती बोट चिकदाळणार त्याच्या सालटाला. म्हणलं असं तू द्यायला लागला माल ही द्यायला लागला की त्याला असं ती बुटाच्या टच लागणार ही होणार. मग परत म्हणलं ती बोट ही दादणार ही होणार. मग म्हणलं तुला सोसायचं नाही, लय दुखल अरे. तर म्हणला मग मी काय करू, मला जावंच लागल कामाला, किती बी दुखलं खुपलं तर. तर म्या म्हणलं अरे त्या हाताने तरी पाट्या तुला उचलाय आलं पाहिजेत, हे झालं पाहिजे. तर भावा बहिणीनं ते सिमेंटचं खडीचं काम आहे आणि ठेस काढलं ती बुटाला, हे झालं की ती ज्यादा जखम चिकदाळायची ही. तर मी काय म्हणलं की अरे बरं होस तोपर्यंत जाऊ नको. तरी पण भावा बहिणीनं ते निघाला होता बरं का डबा हे भरून. पण परत त्या मिस्त्रींनी ह्यांनी बघितलं की आयला म्हणली आवी लईच बेकारी झाले, लई तुझी जखम चिकदाळले ही आणि लई बेकारी होईल अरे. परत म्हणले पश्चाताप होईल, ज्यादाच वाढल, लवकर बरं व्हायचं. ते म्हणला त्याची साल्ट निघून निघून अनेक तुला त्रास होईल. मग भावा बहिणीनं का परत आला, परत आला नाही तर खुर्चीवर रडत बसला. तर आता मी केली बडबड, म्हणलं तुला कुठल्या कामाला लावलं हे केलं की म्हणलं कुठलंच काम तू सरळ करत नाही, काहीतरी म्हणलं कागाळीच येते ही. तर मला म्हणला मी काय मुद्दाम केलं का, असं केलं का, तर तोच मला लावलं. तर मी म्हणलं की मी कशाला तुला म्हणते मुद्दाम केलं, मुद्दाम म्हणलं कशाला तू केलंय, झाली चुकी माझी, परत नाही म्हणलं तुला बाबा लावणार, तिकडं तर म्हणलं नाहीच लावणार, मी कोणाच्या बी हातापाया पडेन आणि परतच्या वेळेस लावेन म्हणलं. आता म्हणलं मला तरी काय माहिती आहे का की असं होणार आहे की काय. तर भावा बहिणीनं भरपूर त्याला मार बसलाय ना, आता सुजलंय वरलंय त्याला, हलाय खिलाय आहे ना. आता रडत होता त्यो, आता कसं काम करू मी, कसं काय करू, आता गाडीचा हप्ता तर आलाय, हे आलाय. तर भावा बहिणीनं आता लईच अवघड होऊन बसलंय. आणि ती पोर तर धडा धडा रडतंय की मी किती समजावते ही. तर मी म्हणलं राहू दे, बघू काहीतरी आपण, काहीतरी ॲडजस्ट होईल, तू बरं वाटस तवर हे करू काहीतरी प्रयत्न. तर मी म्हणलं आता मी जरी कामाला असते तरी म्हणलं मी मदत करू लागली असती किंवा मी दिलं असतं. पण भावा बहिणीनं भरपूर जणांना विचारलं की काम आहे का, काम आहे का, तर नाहीच म्हणतात, एवढ्या बाया बाद झाल्या, एवढ्या बाया बाद झाल्या. तर आता ती माझी जोडीदारीन बी हो का आता आलती, म्हणजे अहो मावशी लागला का नाही कामाचा ठेपा कुठं, बघा की अहो काम. तर अगं म्हणलं बाई मला तर म्हणलं लय जणीला विचारते तर नाहीच म्हणत्यात, म्हणलं मला एकटीला नाही म्हणत्यात, म्हणलं आपल्या दोघीला तर कोण लावणार आहे. तर भावा बहिणीनं आता कसं आहे की ज्याला भेटल कामन, ज्याला जेवढ्या बाया सांगितल्या तेवढंच जातंय हो माणूस. तर आता पाऊस पडल्याशिवाय काय तरकाऱ्या ही लावल्याशिवाय नाही काम आपल्याला भावा बहिणींना. तर त्याला मी म्हणलं रडू नको, हे करू नको, समजी घालते. तर भावा बहिणींनो ते बायासारखा रडतोय, तर मला पण वाईट वाटतं यावं.
की आता कुठली बी गोष्ट एकाएकी होती भावा बहिणींनो, मग एकाएकी नीट होतं का कुठलं बी काय? आता त्याच्या नीट व्हायला किती दिवस लागतात आणि किती नाही, काय करा. आता गेलाय बघा राग राग कुठं निघून कोणास ठावं. तर योगिताला म्हणलं कुठं गेलाय काय माहिती बाय योगिता तो रडत. म्हणलं तो हाय तर मी ती हुडकून त्याला कुठं. तर ती म्हणले राहू द्या गं, कुठं जातोय तवा. तर म्हणलं बाया मला लागते काळजी. अहो तिला येड्या डोक्याचा आहे काय, त्याच्या डोक्यात एकदाच फिट बसली ना कुठली की तीच डोक्यात गिनगिन गिनगिन करत बसतं आणि कुठं बी रडत बसतं, बायानवाने रडतो त्यो, त्याला टेन्शन खपत नाही. म्हणून भावा बहिणीनं मी तर काय सुद्धा बोलली नाही त्या दिवशी, एक शब्द देखील त्याला बोलले नाही. की म्हणलं आपण बोललं चाललं की अनेक टेन्शन वाढतं माणसाला, म्हणून कायच बोललं नाही, त्याचंच ऐकून घेतलं. ते आपली गप बसली, त्याचंच ऐकत बसली की असं झालं तसं झालं. तर हो दे म्हणलं, आता काय करायचं, जसं असल दिवस तसं काढायचं, जशी काय वेळ येईल तशी ती देव सारतो बी आपल्यावली वेळ आणि टाळतो बी, देवाच्या हातात आहे सगळं. तर मला म्हणला लय माझी बेकारी झाली असती, लय बाई बेकारी झाली, तुला काय माहिती आहे. तर म्हणलं बाबा माझ्या डोळ्यासमोर झालं असतं तर मला माहीत झालं असतं. आता म्हणलं मी घरी तू तिकडं, मग काय झालं तुला काय नाही, तर मला तरी काय माहीत आहे का. ते मला बडबडत होता, तुला काय असं तुला काय तसं. तर म्हणलं असू दे बाबा कसं बी मला, आता तुझ्या यातना तूच भोगायच्या, तुला होतोय त्रास हे होतोय, तरी भावा बहिणीनं कसला त्रास मी त्याला देत नाही. सगळं काय असेल तेवढं मी करते ही करते. की आता मला काय म्हणला, अगं मला झालंय दुखापतन काय तुझी कामं करू. तर मी म्हणलं चांगला असला तरी कुठं करतो ना, आता म्हणलं दुखापत झाले तर कशाला मी सांगते तुला. मग काय म्हणलं तुझ्या हितासाठीच आम्ही समजावतोय, तुझ्या हितासाठीच आम्ही सांगतोय, तू सुरक्षित राहावा चांगला राहावा. का म्हणलं आम्ही काय तुला हाणतोय का मारतोय का तुला वाईट शिकवतोय, तुझा जीव सांभाळून तुझा जीव पाळून तो राहायचं हे करायचं, आपल्या पद्धतीनं राहायचं, कुठं जायचंच नाही कुठं, आपल्या गावातले गावातच हिंडायचं, ही कामावनं हे आलं तरी आपलं घरी बसायचं, घर धरायचं. कोणी बी कुठं चल म्हणलं घोलवून की कोणाला बी काय वाहन हे नसल्यावर कोणी बी चल म्हणतं, गोड बोलतं, तरी पण भावा बहिणीनं जायचं नाही, हे असं तसं काय बी कारणं सांगायची अशी तशी भावा बहिणीनं मी त्याला शिकवते. पण तेवढ्यापुरतं ते ऐकून घेतो की त्याचं आहे तीच खरं. मग आता भावा बहिणीनं ते काय लहान मुलगा आहे का काय आहे, आपण सारखं मागं पळायला हे करायला आणि आपल्यालाच माणसं नावं ठेवायची, असं होतंय का नाही.
तरी पण त्यातून बी माझं लक्ष असतं त्याच्यावर सारखं, की नाही दिसला, घरी असल्याच्या नंतर नाही लवकर घरी आला हे, की भावा बहिणीनं 2-3 चक्रा तर मी गावात टाकणार की कुठं बसलाय का, कुठं काय मित्रांपाशी आहे का, कुठं आहे. आणि कुठं नाही दिसला की मग आपला जीव नुसता वाऱ्या हुऱ्यात बघा, कुठं गेला आणि कुठं नाही, कुठं आहे आणि कुठं नाही. ह्या का हे सारखं डोक्यात आहे. भावा बहिणीनं दुसरं कुणाचं टेन्शन नाही मला, कुणाचं सुद्धा नाही. सगळे हुशार आहे ती, योगिता हुशार आहे, पुनीता हुशार आहे, राजू हुशार आहे. पण ह्या का ही ही इतका मोठा त्रास आहे ना मला की काय सांगायचंय तुला, तुम्हाला लय मापाच्या बाहेर आहे त्रास मला हे. मग आता त्याचा त्रास कुठवर सोसू भावा बहिणींना मी. त्याला नीट सांगितलं हे केलं तर रागाला जातो यावं. आता काय म्हणतोय की तुम्ही मला गाडीलाच का हात लावू नका म्हणताय, मी घेतली. मग आम्ही म्हणलं तुझ्या जीवासाठी आम्ही म्हणतोय. मग ऐकायचं का नाही ऐकायचं तुझी इच्छा. मग भावा बहिणीनं काय आपण सांगू शकणार आहे त्याला? ज्याला ऐकायचं असेल ते ऐकल, ज्याला नसेल ऐकायचं ते नका का ऐकाना. पण होता होईल एवढं तर आपण समजावतोयच. आणि मला सगळे म्हणतात की त्याला तुम्ही लई समजावा. अहो भावा बहिणीनं राहतो त्या जीवा पाड मी समजावते यावेळेला, पण आवी का तेवढ्यापुरता ऐकून घेतोय की तसाच करतोय. आता मला काय वाटतंय की आता तेवढ्यापुरता तो गप बसल, जवळ त्याचं ते दुखतंय खुपतंय तवर भावा बहिणीनं गप बसल. परत चांगला हे झाला की डोळा चुकावणारच माझा, ते त्याच मार्गाला लागणार असा करणार आहे बघा ते पोरगा. मग काय करू मी? हा का भावा बहिणीनं आता निघाले योगिता.
चला भावा बहिणीला निघाली मी आता. राजून पिंकी गेली होती दवाखान्यात, आताशी आल्या तिथे रक्त चेक करायचं होतं ना तिचं, त्यामुळे वेळ झाला. राजू चाललाय मला सोडायला, चालली आता मी. आता आवीला जेवढं समजून सांगायचं ते तर तुम्हाला सांगते, आवीची तर नव्हतीच बघा काय चुकी, पण तिची इथून पुढं पण त्याच्याकडून अशा काही घटना नाही ते घडाव्या त्या, म्हणून आपण चार शब्द त्याला सांगितलं समजून, पण त्याला काही सण नाही झालं, रडत होता, गेलाय कुठंतरी, गेले संध्याकाळी घरी. राग आलेला बरा, पण व्यवस्थित सुधरून राहावं. तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.
तर भावा बहिणीनं तुम्ही पण समजून सांगा.